MSC बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे 2011ला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी IAS अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग 2012ला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये 32 कोटीवरनं व्हॅल्यू 45.95 कोटीवर नेली, तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग 2012 म्हणजे 30/7/2012ला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू 45.95 कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा 2009ला टेंडर 32 कोटी, दुसऱ्यांदा 2012ला जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? 45.95 कोटी. आणि 2012ला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं 45.95 कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि 45.95 कोटी रुपयेपेक्षा 5 कोटी अधिकचे देऊन 50.2 कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रोली घेतलं. याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी समजून घ्या, नाबार्डली जो रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये 76 आणि 9 आणि 46 असे काहीतरी 100 लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती. 100 लोकांची नावं, त्यात अनेक नेते त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता. आणि ईडीली जी FIR file केली त्याच्यामध्ये या 97 लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी FIR केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही. आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा MSC बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी IAS अधिकारी होते जे RBIला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ॲडमिनिस्ट्रेटरली काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या 97 लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं FIRमध्ये नाव आहे. आणि मी ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये, म्हणजे RBIचा जेव्हा कंट्रोल MSC बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. अधिकारी बिचारे अधिकारी याच्यात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव FIRमध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी 2024ला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, 12-12 तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजूनसुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल चार्जशीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागती. आता चार्जशीट फाईल झाली म्हणजे ईडीला तर काही सापडलं नाही, मग आता त्यांनी चार्जशीट फाईल केली म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्टपासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार, कारण का न्यायव्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे चार्जशीट झाली आहे, आम्ही कुठेही काही घाबरत नाही, आम्ही पळणारी लोकं नाहीत, आम्ही लढणारी लोकं आहोत. आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्लीसमोर कधीही झुकत नाही, हे अनेक वेळा त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे. कुणी इतर लोक जे पळून गेले, आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही, आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही. आता याच्यामध्ये जे 97 लोक आहेत, याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाजपकडे, नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत. म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत, आम्ही मात्र विरोधात आहोत. आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे. पण आम्ही लढणार, जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोर्टाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
दादा, बारामती ॲग्रोच्या जागेसंदर्भात पण काहीतरी लिहिलं होतं की तुम्ही कन्नड सहकारी साखर कारखान्याची जागाही बारामती ॲग्रोसाठी वापरली होती किंवा ती कमी दरात विकत घेतली होती.
अहो, साईडली नॅशनल हायवे गेला आहे, नॅशनल हायवेली मला काय किंमत दिली आहे, नॅशनल हायवेचं व्हॅल्युएशन काय हे तुम्ही तिथं बघा. म्हणजे मी 5 वर्ष कारखाना चालवल्यानंतर नॅशनल हायवेली मला काय व्हॅल्युएशन दिलं याच्यावरनं माझी आजची त्याची व्हॅल्यू तिथं बघता येईल. आणि मी कुठेही त्याची जमीन आधी वापरली नव्हती, कारखाना आधी घेतला, घेतल्यानंतर कळालं की त्या कारखान्यात काहीच नाही आहे, ती मशिनरी जुनी झाली आहे, त्यात उलट अतिरिक्त मला 60 कोटी खर्च करावे लागले, कारखाना स्टेबल करावा लागला आणि नंतर अनेक वर्षांनंतर आता कुठेतरी कारखाना हा स्टेबल झालेला आहे. त्यामुळे जमिनीचे व्हॅल्युएशनबद्दल काही नाही. आणि जर कोणाला घ्यायचाच होता, 2009ला आला होता तेव्हा झोपला होता का? 2012ला आला होता तेव्हा तुम्ही झोपला होता का? आता तिसऱ्यांदा टेंडर निघालं ते मी भरलं आणि त्यानंतर तुम्ही चर्चा करणार असाल तर आधीच तुम्ही टेंडर जे स्वस्त होतं, म्हणजे 2009ला 32 कोटीचं टेंडर होतं जे मी भरलं नाही, आणि ज्याला खरंच जमिनीची व्हॅल्यू 150-200 कोटी असं वाटत असेल तर त्यांनी 2009लाच भरायला पाहिजे होतं ना. त्याची कुठेही काय व्हॅल्यू नव्हती, कुठेही काय त्याचं हे नव्हतं, फक्त कारखाना म्हणून मी घेतलेला आहे आणि त्याचा 1 एकर जमीनसुद्धा मी विकलेली नाही. कारखाना म्हणूनच मी त्याचा वापर करतोय. रिअल इस्टेट याच्यासाठी मी कधीही काय, मी स्वतः रिअल इस्टेटमध्ये नाही आणि जमिनीचा वापरसुद्धा रिअल इस्टेटसाठी मी करत नाही. त्यामुळे हे जे काय माझ्यावर ॲलिगेशन केले जातं जमिनीची लय भारी व्हॅल्यू आहे, तसं कुठेही काही नाही. कारखाना हा शेतकऱ्यासाठी आणि कारखाना हा कारखान्यासारखा चालवण्यासाठी मी घेतलेला आहे.
ज्यांना लिलावाचा अधिकार नाही त्यांना लिलावासाठी बसवलं होतं.
पहिल्या दोन वेळा का टेंडर भरलं नाही? पहिले दोन वेळा का टेंडर भरलं नाही?
तुम्ही थोडंसं अजून जर आधी गेला असता तर मी शाळेत जेव्हा होतो त्या लेवलला तुम्ही गेला असता. आता 2007ला मी कुठेतरी कॉलेजच्या बाहेर आलो होतो. माझ्या वडिलांचा स्वभाव हा सामाजिक आहे. त्यानंतर मी अर्थकारणात लक्ष घालायला लागलो आणि नंतर असं कुठेतरी वाटलं की 2007ला माझा जो बारामती ॲग्रो बारामतीमध्ये असणारा कारखाना आहे तो स्टेबल करण्यासाठी मला कुठेतरी एक 3 एक वर्ष 4 एक वर्ष गेले आणि एक आत्मविश्वास माझ्यासारख्याच व्यक्तीचा वाढल्यानंतर मला असं वाटलं की अजून एक कारखाना आपला असावा, म्हणून त्या ठिकाणी आपण कन्नडला गेलेलो. एक तुम्ही समजून घ्या, बिझनेस डिसिजन घेत असताना त्याला वेळ काळ नसतो. एखादी संधी आली, ती बघितली, ती ओके वाटली, करण्यासारखी वाटली, मग ती त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे आधी का नाही घेतलं, का नाही घेतलं तर लोक तर म्हणतील तू जन्मला तेव्हा तू का नाही घेतला, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे त्याला काय फक्त राजकीय ॲलिगेशन आहे.
दादा, आता नेमकं काढण्याचं कारण काय असेल? काय कारण हे?
आता अधिवेशनामध्ये तुम्ही जर बघितलं तर मी कदाचित एकटाच बोलतोय, एकटाच या सरकारच्या विरोधात बोलत आहे. आणि आम्हाला असंही कळत आहे की कुठंतरी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की 16ला चार्जशीट तुम्ही फाईल तर काल झालीच, प्रेस 16ला करा, पण अधिवेशन होऊस तर गप्प बसा. अधिवेशन होऊस तर त्या ठिकाणी तुम्ही कुठेही याचा पाठपुरावा करू नका. म्हणजे 18 नंतर ती प्रेस केली जाईल आणि मग कुठेतरी आमचा लढा हा कोर्टाच्या माध्यमातून सुरू होईल. म्हणजे कुठेतरी जे लोक या अधिकाऱ्यांना आदेश देत आहेत ते कुठेतरी आता काळजी घेतात. अधिवेशन चालू आहे, एकदाच रोहित पवारला दोनदा आत चौकशीला नेल्यानंतर लोक भावनिक झाली होती. तिसऱ्यांदा त्या ठिकाणी जर आपण काही केलं तर मग कदाचित राजकीय अडचण नाही तर वातावरण वेगळं होऊ शकतं, असं कुठेतरी त्या ठिकाणी. म्हणजे आज लढण्यापैकी अनेक लोक लढतायत, पण आज जर मी बघितलं अजूनसुद्धा विचाराबरोबर आहे, शेवटपर्यंत राहणार आणि लोकांच्या हितासाठी मी विषय मांडत राहणार.
दादा, तुम्ही हा खुलासा का करताय? कारण मंगळवारी तुमची पक्षाची जीबी आहे, जयंतरावनी राजीनामा दिलाय, चर्चा अशी की जयंतराव भाजपात जाणार आहेत, त्यांच्यासोबत काही जाणार, म्हणून त्याच्या आधी तुम्ही
कसला खुलासा? रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठंतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आत्तापर्यंतचा स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून तुमचीसुद्धा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे.
दादा, तुमची इच्छा होती प्रदेशाध्यक्ष व्हायची, तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या राज्यातला, आता संधी आहे.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं, मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाही आहे, कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील, हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं, लढायचं आहे. पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत, आता त्याची सुरुवात झालेली आहे.
राजीनामा झालाय,
राजीनामा झालाय. जयंत पाटलांना थांबण्यासाठी सांगितलं होतं खरं तर वर्धापन दिनाच्या दिवशी जयंत पाटलांनी ते वक्तव्य केले. त्यानंतर पवार साहेब देखील म्हटलं होतं की थोडे दिवस थांबा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा. मात्र एकदम अचानक गेला, काय नेमकं कारण?
थांबले नाही ते.
हे बघा, पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरले ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत, सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रिपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
शशिकांत शिंदेना ती जबाबदारी दिली जाणार आहे, मात्र तुम्ही देखील इच्छुक होता.
आता होणारे प्रदेशाध्यक्ष तुमच्या गटाचे असतील का? तुमच्यात आणि आता होणारे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते तुमच्या गटाचे, तुमच्या बाजूचे असतील का, अशी चर्चा असेल की
पक्षात आमच्यात गटच नाही. जयंत पाटील साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे.
जयंत पाटील आणि तुमच्यात
जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही, चर्चा फक्त लोकांमध्ये आहे. 15 तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रियाताई ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
कोणाचं नाव सुचवलंय?
दादा, तुम्ही देखील या लढण्याचा इच्छुक होता.
तुम्ही कोणाचं नाव सुचवलंय?
नाही, बघा, बॅटिंग लाईनअपमध्ये ओपनिंग बॅट्समन कुणी असला नाही तर कॅप्टन कुणी असला, त्याच्यामध्ये ओपनर कधीतरी चांगला खेळतो, मध्य लेवलला चांगला करतो. एक स्ट्रॅटेजी असते पक्षाची, जसे क्रिकेटमध्ये असते, त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार, त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती. तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन नाही तर अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते.
म्हणजे नवीन टीम मध्ये रोहित पवार दिसणार आम्हाला
प्रदेशाध्यक्ष म्हणून नाव कोणाचं सुचवलंय?
आम्ही आत्तापर्यंत साहेबांबरोबर आहोत, विचाराबरोबर आहोत.
येणारी मंगळवार.
आत्तासुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे. ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं, कधी टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्ष पद, पण छोटंसं एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो.
काय अपेक्षा काय, कुठलं पद मिळावं अपेक्षा?
आता शेवटी पवारसाहेब आणि एक 15 तारखेला लोकांची चर्चा केली जाईल.
छोटं म्हणजे कोणतं?
आमच्यात थोडीशी लोकशाही आहे, लोकशाही मानतो, चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. इथं जर मी आत्ता सांगितलं हेच पाहिजे तेच पाहिजे, हेच मिळणार तेच मिळणार, मग लोकशाही कुठं राहिली? सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जरूरत आहे.
मंगळवार तर घेणार.
मिळालं तर
साहेब देतील ते पद ज्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेईल.
तुम्ही कोणाचं नाव सुचवले प्रदेश अध्यक्ष पदाला बैठकीत तुमच्या अंतर्गत?
अशी अनेक नावं सुचवली होती, त्यात बघूया जे योग्य नाव असेल तेच पवारसाहेब पुढं करतील.
शशिकांत शिंदेचं नाव सुचवलंय का? कोण होती नाव सुचवलेली? काही नाव? शशिकांत शिंदेचं नाव सुचवलं?
15 तारखेपर्यंत थांबूया, आज 11 तारीख आहे.
तुम्ही सुचवलेलं नाव मागं पडलं.
कुठलं
तुम्ही सुचवलेलं नाव सुनील भुसारांना मागं पडलं आमची मागं.
कुठलं नाव? आम्ही कुठलंच नाव तिथं सुचवलं नव्हतं. जी 4 नावं सुचवली होती त्यातली आता योग्य अशी चर्चा सुरू आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगतो तसं तुमचीसुद्धा अपेक्षा अशी होती की कदाचित प्रदेशाध्यक्षपद मला मिळेल, पण तशी चर्चाच झाली नव्हती. तसंच मी तुम्हाला सांगतोय, काय अशी ठराविक महत्त्वाची पदं आहेत जी प्रदेशाध्यक्षाला ताकद देण्यासाठी महत्त्वाची पदं आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही जे सुनील भुसारांचं नाव तुम्ही घेतलं त्या विशिष्ट एका पदासाठी कदाचित आम्ही त्यांचं नाव पुढं केलं असेल, ते प्रदेशाध्यक्ष नसेल पण दुसरं एखादं महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असू शकते.
कार्याध्यक्ष असतील का ते?
सरचिटणीस करायचंय का तुम्हाला भुसारांना?
कार्याध्यक्ष असणार नाही असणार हे 15 तारखेला अध्यक्ष डिक्लेअर होतील असं मला वाटतं आणि त्यानंतर काही दिवसात बाकीची पदं त्या ठिकाणी दिले जातील
चार नावं कोण चार नावं कोण आहेत? चार नावं कोण आहेत?
ईडीच्या भीतीमुळे जयंत पाटलांनी
सरचिटणीस पद घ्याल का तुम्ही?
चार नावं कोण?
असं मला वाटत नाही. ते ईडीला घाबरतात, कशाला घाबरतात? त्यामुळे चर्चा ही चर्चा असते. अनेक लोक जे घाबरलेले आहेत ते आता शिफ्ट झालेले आहेत, ते आता सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत. विचारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा सोपं नसतं, अनेक अडचणी सोसाव्या लागतात. कष्टातून एखादी कंपनी आपण मोठी केलेली असती त्याच्यावरसुद्धा हे लोक अडचण आणताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एखाद्या लोकांकडे संस्था असतात, त्या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं. आता कुणाल पाटील आहेत, आता पुरंदरची चर्चा तिथं सुरू झालेली आहे. मग कुठेतरी त्यांच्या संस्थेवर, व्यवसायावर दबाव टाकून अडचणीत आणून मग कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. आत्तापर्यंत आम्ही सुद्धा अनेक अडचणीला समोरे जाऊन सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत. जर सगळेच त्यांच्याकडे गेले मग लोकांसाठी लढणार कोण असा प्रश्न आम्हा सगळ्यांना पडतो. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर विचाराबरोबर त्या ठिकाणी लढत आहोत.
म्हणजे संजय जगताप दबावामुळे तिकडे चालले.
अनेक लोक दबावामुळे विकासाची कामं मिळावी, व्यवसायाला काही अडचणी आल्या त्या सुटाव्यात यासाठी सुद्धा निर्णय घेऊ शकतात. आता जे जगताप भाऊ माजी आमदार तुम्ही नाव घेताय ते खरंच जाणार आहेत का नाही हे माहीत नाही, पण काँग्रेसचा राजीनामा, पदाचा राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी दिला असं आम्हाला कळतंय. आणि जेव्हा असं होतं आणि चर्चा फार वरपर्यंत जाते मग कुठेतरी निर्णय तो घेतला जाऊ शकतो. जसं कुणाल पाटलांनी निर्णय तिथं घेतला, थोपटेंनी तिथं निर्णय घेतला. म्हणजे अजितदादांचे आमदार कुठे आहेत तिथं BJP उमेदवार घेत आहे. जसं की आपण जर बघितलं तर मुळशी तो भाग आहे, तर तिथे जे आता अजितदादाचे आमदार आहेत त्यांच्या विरोधात थोपटे भाजपने काँग्रेसमधून घेतले. आता पुरंदरमध्ये आपण जर बघितलं तर तिथे माजी मंत्री हे
शिवतारे.
शिवतरे साहेब आहेत. आता ते कुठल्या पक्षाचे? शिंदे गटाचे आहेत. तिथं आता जर जगताप बीजेपीत जात असतील तर बीजेपीने तिथं सुद्धा शिंदेच्या विरोधात एक पर्याय उभा केला.
पण
म्हणजे असं दिसतंय की असे नेते म्हणजे भाजपकडे नेते नाही आहेत म्हणून बाहेरून इम्पोर्ट करावे लागतात आणि जे आहेत, जे प्रामाणिक आहेत त्यांना संधी दिली जात नाही मुनगंटीवार साहेबांसारखी. आणि मग तिथं आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने जर चालत राहिलं तर या तिघातच भांडणं होतील आणि 2029ला आम्ही जे विचाराबरोबर राहिलेलो आहोत त्यांना नक्कीच लोक पाठिंबा देतील, ताकद देतील असं आम्हाला वाटतं.
भाजप 2029ला लोकसभा मजबूत करते बारामती.
बघा, लोकसभेचं टार्गेट त्यांचं नक्कीच असेल. लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स कसा राहतो हे तिथं बघतील आणि मग विधानसभेला वेगळं लढायचं का एकत्र लढायचं असा निर्णय त्या ठिकाणी ते घेतील.
दादा, भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं म्हणणं आहे की फडणवीस उदार मताचे आहेत, ते बीएमसीचं महापौरपद मित्र पक्षाला पण देऊ शकतील, कारण जसं 2017 मध्ये त्यांनी शिवसेनेला महापौरपद देऊ केलं होतं.
फडणवीस साहेबांचं उदारपण हे राजकारणासाठी 100% आहे. सत्तेत येण्यासाठी ते मोठं मन दाखवू शकतील. एकदा सत्तेत आले, मित्रपक्षाला जवळ केलं, नंतर चाणक्य नीतीच्या माध्यमातून त्या मित्रपक्षाला संपून सुद्धा टाकतील, पण हुशार नेते आहेत. पण माझा हाच प्रश्न आहे की अधिवेशन आत्ता चालू आहे, लोकांसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी उदारपण त्यांचं त्या ठिकाणी कुठे आहे? तिथं तुम्ही निधी देत असताना संकुचित विचाराने निधी कमी करता, लोकांना निधी तिथं देत नाही. आणि आज जे रवींद्र चव्हाण साहेब तिथं बोललेले आहेत त्यांची कदाचित अपरिहार्यता झालेली आहे. मुंबईत हे भाजपचं चालेल असं वाटत नाही. आज तुम्ही जर बघितलं तर मराठी विरुद्ध अमराठी असा लढा आता दुर्दैव असं मुंबईमध्ये त्या ठिकाणी आता उभा केलेला आहे. ते करून सुद्धा कदाचित भाजपला यश येत नसावं म्हणून कुठेतरी आता मित्रपक्षाला ते पद महापौरचं देतील असं वाटतं. पण ते देताना सुद्धा तुम्ही जर बघितलं, एकनाथ शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात, एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या लोकांना सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा सीट देत असताना नेगोशिएशनला कुठेतरी एक दबाव हा एकनाथ शिंदे साहेबांवर असावा म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, खरं तर पवार साहेबांनी.